पंचांनी एकत्र येऊन एकमत करून निकाल आणून दिलाय. तो निकाल या ठिकाणी मोरे सरकार जाहीर करतायत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संत गाडगेनाथ महाराज यात्रा उत्सव कमिटी यांच्या वतीनं सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. चाळीस वर्षाची परंपरा लाभलेलं हे महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सुद्धा या ठिकाणी स्वच्छ उजेडामध्ये संपन्न झाला. अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून साडेआठशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या साडेआठशे गाड्यामधून या ठिकाणी अकरा बैलगाडी मालक फायनलचे मानकरी ठरले. अकरा नाही, बारा तेरा बैलगाडी मालक फायनलचे मानकरी ठरले. एका सीमेमध्ये एक सामना आणि एका सीमेमध्ये तीन गाड्यांना सामना, त्यामुळे तेरा गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. कोळेकरांच्या मैदानातील दहा नंबरचा मान पटकावला, दहाव्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच सो धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सर गायकवाड, मथुरा पारगाव चिंचाळे, डबारा महाराज केसरी नंदा ग्रुप एकड़ा दादा कंदूर या गाडीचा दहावा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला शंभू माते प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवार, शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी बैजा पाहिला आणि त्यांच्या या ठिकाणी डावीला पाहिला सोनूचे जगताप, सागरचे जगताप यांचा या ठिकाणी भुऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली, भुऱ्या आणि बैजाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दहा नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला नऊ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दहा वर धावली गाडी ओम साईराम प्रसन्न प्रधान योगेश्वर भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारे, किरण वाघ, लखन वाघ शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णासाहेब गाडगे पाचवर, गोपाळ फौजी चाळीसगाव या गाडीचा नववा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सरपंच नारायण कचरे कळसे मालक यांचा या ठिकाणी फोर बाय फोर गजा आणि त्यांच्या या ठिकाणी डावीला पाहिला बाळासाहेब माने घरडेगे यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पलवान राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी नऊ नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला आठ नंबरचा मानकरी तास क्रमांक सात धावली गाडी कृष्णराज सुशील कुमार कचरे, सिद्धनाथ ट्रान्सपोर्ट साखराळे या गाडीचा आठवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमार वैभव प्रकाश पवार दानवे यांचा या ठिकाणी कर्नाटक केसरी आणि चालू सीझनचा या ठिकाणी बिंजोरचा बेताज बादशाह असा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्यातून या ठिकाणी रायबान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि रायबानची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला सात नंबरचा मानकरी सात नंबरचा मान भटकवला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आणि गाडी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा विश्वजित देशमुख नागरिक मेडिकल उमराज यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या या ठिकाणी उजवीला पाहिला भारतला प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे शिरवडेकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि संग्रामची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
कोळेकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहा नंबर भटकवला तास क्रमांक सहा वर धावली गाडी सौ विजया दुर्गा कंस्ट्रक्शन पाचुंबरे अध्याय शिवराज भाऊ इंगोले करार वेदांत चगोले करार ओम मिराशी पाचुंबरे यांचा गुरुबाई आणि माऊली या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, दुसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी तीन गाड्या या ठिकाणी सामना दिला होता. सामन्यातली पहिली गाडी सुंदर अशी पाहिली होती वैष्णव युवराज सेवाळे उंडाईकरांचा सरदार आणि त्यांच्या या ठिकाणी माळशिरसकरांचा भाद्या. सामन्यातली दुसरी गाडी गव्हाणवाडी नंदेश्वरकरांचा घरचा साज जलवानी हरण्या आणि सामन्यातली तिसरी गाडी शिवराजबाई इंगोले कराडकरांचा लकड आणि धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न. तिन्ही बैलगाडी मालकाचं या ठिकाणी संगनमत झालं आणि त्या सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला आद्या शिवराजबाई इंगोले कराड यांचा या ठिकाणी लखन आणि त्यांच्या जोडला वायू सम्राट राजू भोसले धामणेर यांचा या ठिकाणी स्वराज आठशे पंचावन्न. सुंदर अशी गाडी पाहिली, ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी पाच नंबर भटकला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कळवण बुट मुईकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिकी आजूबाजू कलडोन विठ्ठल ड्रायव्हर बोटमुळेकवाडी यांचा या ठिकाणी चिकोबान पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी गिरणार नाशिक अण्णा ड्रायव्हर यवतकरांचा पक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, चिकाणी पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील कोरेकरांच्या मैदानातला पाच नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी मैदान कोळेकरांचा आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री गुरुदेव प्रसन्न श्रीनाथ महाराज प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवल सासवड पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड सासवडकरांचा बादल आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा या ठिकाणी चित्र्या. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि चित्र्याची गाडी ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक सुंदर आणि देखणं मैदान आणि या मैदानातला तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर झालेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव श्रेयांश आर्य नवनाथ जगदाळे वलकर प्रथमेश राजू पाटील वनवासराचे यांचा हिंद केसरी लक्ष नऊशे सोळा आणि श्री भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला श्रीनाथ आंबेगाव श्रेयांश आर्यन नवनाथ सेठ जगदाळे वळकर प्रथमेश राजू पाटील वनवासमाची आकाशनगर यांचा या ठिकाणी पुसेगावच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हिंद केसरी लक्ष पाहिला आणि त्यांच्या दिला डावीला पाहिला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि लखनची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आज सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं कोळेकरांचं आणि या मैदानातला दोन नंबरचा मान पटकावला. दोन नंबर या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नवकन्या प्रसन्न मयूर चनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला शंभू बाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त परायण निखिल शेठ कोरडे प्रवीण सेठ दसवडकर खडकवासला यांचा या ठिकाणी संघर्ष होता. बुलेट पाहिला आणि त्यांच्या दिला डावीला पाहिला तुफान बावऱ्या प्यास क्लब यांचा बलमा. सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि बलमाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि सन दोन हजार सव्वीस चा कोरेगावच्या मैदानाचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न गोरक्षक पंडितदादा मोडक वडके आणि बारीक ड्रायव्हर देवराज या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, नवव्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना झाला होता. त्या सुंदर अशी गाडी पळाली होती आई तुळजाभवानी प्रसन्न गोरक्षक पंडित दादा मोडक वडके पुणे, कुमारी सौम्य बामोडक वडके, विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, जयवंत यादव गोवारी याचा या ठिकाणी घरचा साज बैजा आणि बनसे. आणि सामन्यातली दुसरी गाडी सुंदर अशी गाडी पळाली होती, उजवीला पाहता स्वर्गीय पंढरशेठ फडके पंढरशेठ फडके विजय पडवेल शिवाय तुषार घोरपडे सदाशिवगड याचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या जवळ कारुणीकराचा चिक्या दोघात संगनमत झाला आणि सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्वर्गीय पंढरशेठ फडके विजय पडवेल शिवाय तुषार घोरपडे सदाशिवगड याचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या लावीला पाहिला अमरशेठ जगताप कारुंडे आदित्य जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी चिक्या. सुंदर अशी गाडी पडली अखिल ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी.